मध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांच्या प्रयत्नामुळे अष्ट्याहत्तर लाख रुपये निधी या सावळेश्वर गावाला मिळाला ते धडाडीचे दिलदार आमदार राजाभाऊजी खरे या ठिकाणी विचार मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष व धडाडीची तोप आमचे सहकारी मित्र उमयदा पाटील जिल्हा परिषदचे माजी सभापती आमचे सहकारी मित्र राहुलजी शीरसागर ते रचले गेले तरी देखील आपण या ठिकाणी त्यांच्या समोर छाती ठोकून या ठिकाणी व्हाय असे प्रकारचे वक्तव्य करणारे माजी सभापती आमचे भगिनी समतादाय गावडे नानाजी गावडे समाधानजी शेंडगे दादाजी लांडगे सुधीरजी लांडगे शिवाजीजी काकडे संभाजी लांडगे प्रशांतजी पाटील चंद्रकांतजी निकम बापूजी गावडे राजूजी लांडगे सीतारामजी लांडगे बाळासाहेबजी गावडे शरदजी गावडे व विचार मंचावर उपस्थित असलेले सर्वच ज्यांची नावं घेतली ती मोलाची ज्यांची नावं राहिली ती लाख मोलाची समोर बसलेले सर्व इलेक्ट्रिक मीडियाचे माझे सहकारी पत्रकार बंधू सर्व या सावळीश्वर पंचकृषीतील सर्व वडीलधारी मंडळी तरुण महिला गिने खऱ्या अर्थाने या महोळ तालुक्यामध्ये दोन हजार चोवीस ला परिवर्तन राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालं आणि ते करण्याचं काम तुम्ही समोर बसलेल्या सर्व जनतेने खऱ्या अर्थानं करून दाखवलं आणि तुम्ही जे विश्वास टाकला त्या विश्वासाला सार्थ उतरण्याचं काम आमदार राजाभाऊ खरे यांनी एका वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी करून दाखवले त्यांच्याकडे कर पस्तीस वर्ष सत्ता होती त्यांना जे पस्तीस वर्षामध्ये जमलेलं आहे ती एका वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्या तालुक्याला रोजगार हमीचा चोवीस कोटी रुपयाचा निधी भरत शेठ माध्यमातून राजाभाऊ खरे यांनी आपल्या तालुक्यामध्ये आणला रोजगार हमीचे रस्तेच खऱ्या अर्थाने या अनगर भाग शिटफळ भाग सोडला तर रोजगार हमीची रस्ते या भागातल्या तालुक्यातल्या लोकांना राजा माहित माहीत नव्हते रोजगार हमीच काम होते की फक्त त्या प्रोसिडिंग वरच आणि ते बिल काढण्यापुरत खऱ्या अर्थ पण आज आपल्या माध्यमातून या मोहोळ तालुक्यामध्ये चोवीस कोटीची रस्त्या आपण आणलं त्याबद्दल आप या मोहोळ तालुक्यातला एक नागरिक म्हणून या ठिकाणी आपलं खोप खोप या ठिकाणी अभिनंदन करतो अभिनंदन करत असताना फक्त रस्त्यासाठी निधी आणलेला नाही आपल्या आमदार फंडाच्या माध्यमातून डीपीसीच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी काम होणार आहेत डीपीची काम असतील शेतकऱ्याची शेतकऱ्याच्या रस्त्याचा काम असतील किंवा आताच आपल्या इथं आलेला पूर अस पुराच्या परिस्थितीमध्ये राजा बोखरे असतील उमेदवार पाटील असतील प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याचे व्यथा ऐकून घेण्याचं काम केलं शेतकऱ्याला

या ठिकाणी त्यांनी जी भूमिका घेतली ती सरकारने देखील मान्य केली आणि सरकारनं सरसगट पंचनामा करण्याची भूमिका घेतली त्याबद्दल देखील भाऊ खरे असतील उमेदवार असतील यांच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं पूर परिस्थिती झाली आणि पुरामध्ये लोकनेते कारखान्यावर या ठिकाणी कार्यक्रम घेतला गेला युवा नेते काय म्हणतात की ह्या वर्षी पावसानं आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि त्यांच्याच भाषणाचा संदर्भ घेऊन मी या ठिकाणी त्यांना म्हणलो की सामाजिक भान नसलेलं वक्तृत्व खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे त्यांना समाजाचं भान नाही या ठिकाणी अशा प्रकारचा नेते काय म्हणतात की आम्हाला पावसानं या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ दिली मला या सावळेश्वरच्या सभेमधून त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे ज्या हो पुराची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला आमचा उघड्यावर उघड्यावर संसार आला आमचा घरामधला संसार रस्त्यावर आला आणि त्यावेळेला तुमच्या कारखान्याला ऊस जादा येते म्हणून आम्हाला पावसानं साथ दिली म्हणणं हे कितपर्यंत योग्य आहे आमची जनावर वाहून गेली आमच्या मोटरी वाहून गेल्या आमचं शेत खटून ठिकाणी ते झालं काय साथ दिली म्हणून मी त्यांना आज देखील म्हणतो तुम्हाला सामाजिक भान नाही फक्त तुमचं स्वार्थी या ठिकाणी राजकारण आहे माझ्या कारखान्याला ऊस केला पाहिजे माझ्या कारखान्याचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सहा लाखाचा पाण्यावर गेला पाहिजे शेतकऱ्याचं किती नुकसान व्हायचं तेवढं होऊ दे शेतकऱ्याला किती त्रास व्हायचा तेवढा होऊ दे फक्त जग मिळलं पाहिजे आणि मी जिवंत राहिलं पाहिजे अशा प्रकारच्या वृत्तीला आपण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली जा पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्याकडून खऱ्या अर्थाने करतो मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं गेल्या पस्तीस वर्षामध्ये फिरत होते पालकमंत्री यांच्याकडे होता आणि आता या तालुक्यामध्ये सांगत फिरत आहेत की आम्ही नसल्यानंतर या विकास विकास थांबलेला थांबला जर असता तर या या ठिकाणी ठिकाणी काम झालं का चोवीस कोटीचा रोह्याचा निधी या ठिकाणी आला असता का दोनशे डीपी नवीन मंजूर करण्याचं काम राजा गोखरे यांनी केलेलं आहे दोनशे डीपी आपल्या तालुक्याला आले असते का, का। अनेक प्रकारचा विकास करण्याचं काम अनेक प्रकारचे विकास करण्याची भूमिका राज्यामध्ये सत्ता नसताना पालकमंत्री या ठिकाणी करत तरी देखील या ठिकाणी आमदार म्हणून खऱ्या अर्थानं राजभाव करत आहेत मला पस्तीस वर्षाची तुलना करायची आणि या तालुक्यामध्ये अनगरकर सांगत फिरत आहेत की आता आम्हाला जिल्हा परिषद मध्ये आणि पंचायत समितीमध्ये तुम्ही निवडून दिलं पाहिजे गेल्या पस्तीस वर्षामध्ये तुमच्या ताब्यामध्ये पंचायत समिती तुमच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या ताब्यामध्ये असताना या तालुक्याचं का परिवर्तन तुम्ही करू शकला नाही याच उत्तर खऱ्या अर्थानं तुम्ही पहिल्यांदा दिलं पाहिजे आणि नंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला मतं मागायला तुम्ही आलं पाहिजे अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचार आमदार राजाभाऊ खरे असतील उमेदवार ही नेते पायाला भिंगरी बांधून राजाभाऊ खरे यांचं ऑपरेशन झालेलं असताना देखील मी माझ्या शेतकऱ्यासाठी या ठिकाणी गेलो पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न केला मला या ठिकाणी या तालुक्यातल्या युवा नेत्याला प्रश्न या ठिकाणी आपल्या माध्यमातून विचारायचा आहे तुमचा कुठला एखाद्या गावामध्ये पूर परिस्थितीला भेटायला गेलेला फोटो आहे का ते फोटो व्हायरल करा तुम्ही किती गावामध्ये भेटायला गेला त्या गावाची यादी टाका कधीही त्यांनी कुठल्या या ठिकाणी शेतकऱ्याला भेटायला गेले नाही कुठल्याही मदत केली नाही तुमच्याकडे लाखो रुपयाची संपत्ती आहे पण तुमच्याकडे सर्वसामान्य शेतकऱ्याला मदत करण्याची दानत नाही आणि ती दानत कुणाकडे आहे तर राजा बोखरे यांच्याकडे आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थाने दाखवून दिलेला आहे या ठिकाणी गेले अनेक दिवस झाले सांगतात गेल्या सहा वर्षापासून तरी फटाकड्याची माळ आणून फुलेल्या असं ऐकून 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 आम्हाला कटा आणि सहा वर्षाची माळ आता फटाकड्याची माळ दिवाळीत लावणार आहेत पक्षांतर करणार आहे आणि सहा वर्षापूर्वी आणलेली माळ आता कशा पद्धतीनं फूट फाट हुसनाळ फटाकडे उठते ती का असं आता आम्हाला बघायचं आहे जर नवीन माळ असती तर फटफड फटफड फड फट फट उठली असती पण ही सहा वर्षापूर्वीची माळ आता त्यांनी लावणार आहेत आणि त्यामुळे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता ना सगळ्या भुसनाळ फटाकड्या निघणार आहेत आणि आपलाच आउटगोळा येणाऱ्या जिल्हा परिषदला पंचायत समितीला नगरपालिकेला उडणार आणि ते डबल आडगो असणार आहे खाली एक आवाज आणि वर एक आवाज असणार आहे त्यामुळे फक्त तुम्ही सगळ्यांनी राजाभाऊ खरे उमेदवार पाटील असतील सर्वांच्या पाठीशी आपली शक्ती उभा करा अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्याकडून करतो राजाभाऊ या ठिकाणी सांगितलं जात आहे उमेदवार की राज्यमंत्री आमच्या मौल तर ज्यांनी त्यांचं मानलिक तत्व स्वीकारलंय त्यांना समजतच नाही राज्यमंत्री कशाला म्हणायचं आणि राज्यमंत्रीचा दर्जा कशाला म्हणायचा जवळ जवळ पावणे तीनशे महामंडळ आहे पावणे तीनशे महामंडळामध्ये काही कॅबिनेट मंत्र्याचा का दर्जा त्या महामंडळाला आहे काही राज्यमंत्र्याचा <सद्वास कशा देखे> दर्जा त्या मंडळ महामंडळाला आहे पण आमच्या मावळ शहरातल्या लोकांना असं वाटा लागले की राज्यमंत्र्याचा दर्जा आहे म्हणजे राज्यमंत्री झाले राज्यमंत्री झाले अशा प्रकारचा आव आणून खऱ्या अर्थाने या महोळ तालुक्यातल्या जनतेला फसवण्याचं काम करत आहेत मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं राज्यमंत्र्याचा फक्त दर्जा आहे राज्यमंत्र्याचा अधिकारण आहे ज्या वेळेला आम्ही लहानपणी आमच्या गावामध्ये फिरत होतो ज्या वेळेला आम्ही गल्लीमध्ये बसायचो त्यावेळेला एखादा होमगार्ड यायचा आणि होमगार्ड आल्यानंतर आम्ही म्हणायचं खोटा पोलिस आला खोटा पोलिस आला पण त्याला आम्ही त्या ठिकाणी अधिकार इज्जत करतोय पण होमगार्डला ड्रेस बी आहे खाकीची ड्रेस आहे होमगार्डला बुट बी आहे होमगार्डला सगळं त्या ठिकाणी पोलिसासारखं या ठिकाणी दिसतो पण होमगार्डला अधिकार नाही अधिकार हा पोलिसांना बी आय एस पी यांनाच आहे होमगार्डला अधिकार किती आहे याचं देखील आपण या ठिकाणी मंथन केलं पाहिजे म्हणून मुंबई शहरातल्या लोकांना मी सांगू इच्छितो राज्यमंत्री पदाचा राज्य दर्जा म्हणजे राज्यमंत्री नव्हे दर्जा पावणे तीनशे महामंडळ आहेत मला याच्या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे की आपण त्या लोकांना पसवायचं बंद करा या जनतेला येड्यात काढायचं बंद करा जे वस्तुस्थिती आहे ते वस्तुस्थिती आपण मांडली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं करतोय या तालुक्यामध्ये स्वार्थाचं राजकारण कुणी केलं या तालुक्यामध्ये सगळं मलाच पाहिजे अशा प्रकारची भूमिका कुणी घेतली सहकारी साखर कारखाना खाजगी केला पंचायत समितीला एका मुलाला पाठवलं जिल्हा परिषदला एका मुलाला पाठवलं आपल्या गावाची लोकसंख्या नऊ हजार असताना या ठिकाणी नगरपंचायत केली कुरुलची लोकसंख्या आष्टीची लोकसंख्या पिनूरची लोकसंख्या पाटकुलची लोकसंख्या नरकेटची लोकसंख्या त्यांच्या पेक्षा जादा असताना फक्त माझ्या गावामध्येच नगरपंचायत झाली पाहिजे इतर कुठेही झाली नाही पाहिजे अशा प्रकारचं फक्त राज स्वार्थी राजकारण त्या ठिकाणी तुम्ही केलेला पण स्वार्थी राजकारण तुम्ही करा पण गेल्या पस्तीस वर्षामध्ये एखादी सत्ता असताना राज्यापासून ग्रामपंचायत अनगर मध्ये देखील तुम्ही परिवर्तन करू शकलो नाही त्या ठिकाणी माझ्यासारखा जर कार्य करता तिथल्या ग्रामपंचायतचा प्रमुख असला असता तालुक्याचा जर प्रमुख असला असता तर भारत देशातला मॉडेल असा अनगर गाव मी बनवलं असतं त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी सोय केली असती महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून लोक गाव बघायला आली असती अशा प्रकारची एका सत्ता असताना तुम्हाला ते करता आले नाही आणि आज तुम्ही या ठिकाणी सांगता की या तालुक्यामध्ये परिवर्तन आम्हीच करू शकता अशा प्रकारची भूमिका घेऊन तुम्ही या ठिकाणी पुढे येत आहे ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे आणि आप आपल्याला या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेनं विधानसभेला तीस हजार मताने नाकारलेला आहे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील तुमचा गैरसमज दूर होणार आहे आणि तुमचा फोफळा देखील या ठिकाणी फुटणार नाही अशी मला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आज बऱ्याच जणांनी प्रवेश होणार आहे आम्ही तुम्ही तिथं आम्ही अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये त्यांचा कितवा पक्ष आहे पक्ष बदलण्याचा अधिकार त्यांना आहे पण ते सातत्यानं सांगायचे आम्ही पवार साहेबांचे एकनिष्ठ आहे पवार साहेबांचे एकनिष्ठ आहे ज्या वेळेला पवार साहेबांचे आणि अजितदादाची या ठिकाणी फाळणी झाली त्यावेळेला लगेच पवार साहेबाला सोडून अजितदादाकडे तिथं सांगायला लागले अजितदादाची आम्ही एकनिष्ठ आहे अजितदादाची आम्ही एकनिष्ठ आहे ज्या वेळेला या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष केलंच आता भाजपमध्ये चाललेले आहेत म्हणून तुम्ही या ठिकाणी स्वार्थी लोकांना ओळखलं लो पाहिजे आणि राजा भाऊ खरे यांच्या पाठीची आपली ताकद उभा केली पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो वैद्य थांबतो जय हिंद